Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी पंचवटी राजवाडा परिसरात दलित बांधवांविषयी आक्षेपार्ह मजकूर छापून पत्रके राजवाडा पोस्ट इथं टाकण्यात आली होती. या प्रकरणामुळे पंचवटी परिसरात दलित बांधवांनी एकत्रित येत या घटनेचा निषेध करत संबंधित इसमाला तात्काळ अटक करण्यासाठी मांडला होता. या अनुषंगाने पंचवटी पोलिसांनी तपास चक्र फिरवत पत्रकारावर फोटो असलेला संदीप चव्हाण यांच्याविषयी विचारपूस करता त्यामध्ये धक्कादायक वास्तव पोलिसांसमोर आला आहे. यामध्ये आरोपी अमोल चंद्रकांत सोनवणे याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरोपी व संदीप चव्हाण यांच्यामध्ये काही कारणास्तव वाद झाल्याने आरोपीने संदीप चव्हाण यांच्या विरोधात पोलिसात तक्रार नोंदवली होती. याच गोष्टीचा राग मनात धरून संदीप चव्हाण यास त्रास होईल या उद्देशाने अमोल सोनवणे याने गुन्हा केल्याचं समोर आलंय. तसेच दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करून द्वेष पसरवावा या हेतूने कुणाच्या तरी सांगण्यावरून हा गुन्हा अमोल चंद्रकांत सोनवणे याने केला असावा का, याचा देखील तपास नाशिक पोलीस करत आहेत. दरम्यान या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात आलंय की कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखावी. तसेच जातीय तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकू नये. तसे आढळल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं देखील पोलिसांनी सांगितलं आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश वाघुल, नाशिक.
पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील राजवाडा एरियामध्ये काल रात्री काही घरांपुढे पायऱ्यांवर आक्षेपार्ह पत्रकं आढळून आली. या पत्रकावर विशिष्ट समाजाचा अवमानकारक मजकूर छापण्यात आलेला होता. या अनुषंगाने तात्काळ पंचवटी पोलीस ठाणे येथे सकाळी विशिष्ट धर्मांच्या भावना भडकावणे अॅट्रॉसिटी ॲक्ट तसेच I T act अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये संपूर्ण नाशिक शहर पोलीस पथक, police, crime branch, cyber crime सर्वांनी मिळून तपास केला असता यातील मुख्य आरोपीला ज्याने कृत्य केलं त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सध्या आरोपी पोलीस ताब्यामध्ये आहे. या आरोपीने एका विशिष्ट व्यक्तीस त्याच्या कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने हे कृत्य केल्याचं नेमकं त्याच्यामध्ये निदर्शनास येतं. आरोपीकडील मोबाईल, त्याच्यामध्ये संपूर्ण पुरावे, आरोपीने कुठून केलं हे संपूर्ण निदर्शनास आलेलं आहे. त्याच्यामध्ये आरोपी अटकेत आहे, पुढील तपास सुरू आहे.
काय गुन्हा दाखल झाला?
त्याच्यामध्ये आरोपीने जी संस्था सध्या अस्तित्वात नाही त्या संस्थेच्या नावाचं लेटर हेड वापरलं. ती संस्था पूर्वीच जवळपास तीन ते चार वर्षापूर्वी बंद झालेली असून त्या संस्थेच्या नावावर त्यांनी लेटर हेड वापरलं, जी संस्था सध्या अस्तित्वात नाही, आणि त्यांनी खोटं पत्रक तयार केलं आणि ते खोटं पत्रक तयार करून त्यांनी सर्वत्र वाटण्यात आलं. त्याच्या कुटुंबाला त्रास देण्याच्या उद्देशातून हा प्रकार झालेला आहे. आरोपी ताब्यात आहे, अटकेत आहे.
सध्या एक आरोपी आहे. पुढील तपासामध्ये इतर जर त्याचे कुणी असतील तर त्यांना अटक केल्या जाईल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.